पुण्यामध्ये लाकडाच्या गोडाऊनला भीषण आग लागलेली आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या आगीने रौद्र रूप धारण केलंय आणि त्यामुळे परिसरामधील झाडं सुद्धा सगळी जळून खाक झाली आहेत. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. खेड तालुक्यामधील आसखेड खुर्द इथे ही घटना घडली आहे. एक गोडाऊन होता आणि या गोडाऊनला शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आग लागल्याची ही दृश्य आपण पाहतो. या आगीमध्ये झाडं सगळी जळून खाक झालेली आहेत आणि पुण्यामध्ये लाकडाच्या गोडाऊनला ही भीषण आग लागलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. मात्र ही आगीची दृश्य बघून आपल्याला अंदाज येतो की आग किती भीषण असेल. आगीनं रौद्र रूप अक्षरशः धारण केलेलं आहे आणि त्यामुळे परिसरातील झाडं सगळी जळून खाक झाली आहेत. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत आहेत. तुषार, आगीचं हे रौद्ररूप पाहायला मिळत आहे, कधीही आग लागलेली आहे, विझवण्यामध्ये शर्थीचे कसे प्रयत्न सुरू आहेत आणि जीवितहानी काही झाली आहे का, नुकसान काही झालंय का?
नक्कीच श्रद्धा, एकंदरीत जर आपण पाहिलं तर उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्याच्या आसखेड खुर्द या गावी खरं तर ही आग लागलेली आहे. लाकडी गोदामाला ही आग लागलेली आहे आणि या आगीमध्ये जर आपण पाहिलं तर मोठी वित्तहानी झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. मात्र परिसरातील जी झाडं आहेत त्याचंही खरं तर मोठं नुकसान या आगीमध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. आगीमध्ये परिसरातील झाडं असेल, त्यानंतरून जी गोदामं आहेत त्यांनाही ही आग लागली आणि त्यात वित्तहानी मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याने पाहायला मिळते. अग्निशमन दलाचे दोन गाड्या खरं तर घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तरी संपूर्ण आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाकडनं केले जात आहेत. श्रद्धा,
निश्चित त्याची माहिती घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.